फिल्म स्टार पवन कल्याण यांची आंध्र प्रदेशच्या उपमुख्यमंत्रीपदी निवड झाल्याबद्दल पवन कल्याण फॅन्स असोसिएशनच्या वतीनं जल्लोष करण्यात आला.
आंध्र प्रदेशच्या मुख्यमंत्रीपदी चंद्राबाबू नायडू तर उपमुख्यमंत्रीपदी पवन कल्याण हे विराजमान झाले. या निमित्तानं सोलापुरात पवन कल्याण फॅन असोसिएशनतर्फे जल्लोष करण्यात आला. दत्तनगर येथील कार्तिक अप्लायन्सेस इथं खाऊ वाटप करून जल्लोष करण्यात आला. पवन कल्याण यांनी सामाजिक क्षेत्रात मोठं काम केलं आहे. त्यांना उपमुख्यमंत्री पदाच्या माध्यमातून मोठी सेवा करण्याची संधी आंध्र प्रदेशच्या जनतेनं दिलेली आहे. याबाबत अधिक माहिती पवन कल्याण फॅन्स असोसिएशनचे श्रीनिवास कामटे यांनी दिली.
आज आंध्र प्रदेश येथे अतिभव्य असा विजय मिळवून आंध्र प्रदेशातील जनसेनेची ताकद पवन कल्याण पवन स्टारने दाखवून दिलेला आहे. आज त्यांच्या विजयी जल्लोषसाठी आमच्या सोलापुरातील सर्व पवन कल्याण फॅन्सने या ठिकाणी आज जल्लोष साजरा करण्यात आलेला आहे. आमच्या पवन कल्याणचे प्रेरणा घेऊन आम्ही सोलापुरात सामाजिक क्षेत्राचे कार्य करण्यास मागील 2 वर्षापासून आम्ही काम करत आहे. या सर्व कार्यात आमच्या पवन कल्याण फॅन्सचे व युवकांचे त्यांचं प्रेरणा घेऊन इथेही आगामी महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये त्यांचं घवघवीत यश मिळवण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत.
या प्रसंगी सोलापूर शहर आयोजक नागराज कटकम, श्रीनिवास गुंडेटी, साई किरण बोद्दुल, नरेंद्र बल्ला, श्रीनिवास अन्नम, दिगंबर चिलवेरी, जितेश चिन्नी, परशुराम कुरापाटी, कृष्णहरी कारमपुरी, अमर गड्डम, पवन गुंडेटी, प्रदीप भीमरथी आदींची उपस्थिती होती.